सोलापूर महापालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांची दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. सोलापूर महापालिकेतील रिक्त सहाय्यक आयुक्तपदी ज्योती भगत यांची नियुक्ती केली आहे. शासनाच्या नगरविकास विभागाचे अवर सचिव अ का लक्कस यांनी तसे आदेश काढले आहेत. शासनाच्या नगरविकास विभागाने प्रशासकीय कारणास्तव मुख्याधिकारी गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली केली आहे. या अंतर्गतच महापालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांची दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी बदली केली आहे. उपायुक्त पोळ यांना दिनांक 26 फेब्रुवारी 2024 पासून त्यांच्या सध्याच्या पदावरून कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यांनी पदस्थापना झालेल्या पदावर 27 फेब्रुवारी 2024 रोजी रुजू होऊन तसा अहवाल शासनास तात्काळ सादर करावा, असे आदेशात म्हटले आहे. आदेशानुसार उपायुक्त पोळ यांनी सोलापूर महापालिकेतील आपला पदभार सोडला आहे. तसेच सोलापूर महापालिकेतील रिक्त असलेल्या सहाय्यक आयुक्त पदावर नियुक्ती प्रतीक्षेतील मुख्याधिकारी गट ब ज्योती भगत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंगळवारी सकाळी सहाय्यक आयुक्त भगत या रुजू झाल्या. दरम्यान दौंड नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष टेंगले यांची सोलापूर महापालिकेच्या उपायुक्तपदी, तर इंदापूर नगर परिषदेवर मुख्याधिकारी असलेले रामराजे कापरे यांची सहाय्यक आयुक्तपदावर नियुक्तीचे आदेश 2 फेब्रुवारी रोजी काढण्यात आले आहे.